Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
प्रभाग क्रमांक 17 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे सध्या स्पष्टपणे दिसून येत आहे. पार्श्वनाथ कॉलनी येथे नुकतीच भाजपच्या उमेदवारांची प्रचार बैठक संपन्न झाली असून या बैठकीला परिसरातील नागरिक व मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. बैठकीदरम्यान भाजपच्या उमेदवारांनी विकास कामांचा आढावा घेत नागरिकांशी थेट संवाद साधला. या बैठकीनंतर बोलताना शेखर इनामदार यांनी सांगितले की प्रभागातील जनतेच्या भारतीय जनता पार्टीकडून मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याचे सामर्थ्य केवळ भाजपकडेच आहे. पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व इतर मूलभूत नागरी सुविधांच्या बाबतीत भाजपने सातत्याने काम केल्यामुळे नागरिकांचा विश्वास पक्षावर अधिक दृढ होत असल्याचे त्यांनी नमूद केले. गेल्या काही दिवसांमध्ये भाजपने प्रचारात चांगलीच मुसंडी मारली असून घरोघरी संपर्क, बैठका, संवाद कार्यक्रम यामुळे पक्षाचा प्रचार अधिक प्रभावी होत असल्याचे चित्र आहे. त्याचा सकारात्मक परिणाम प्रभाग क्रमांक 17 मध्ये दिसून येत असून सध्या संपूर्ण वातावरण भाजपसाठी अनुकूल व उत्साहवर्धक बनले आहे. एकंदरीत मतदारांचा वाढता पाठिंबा पाहता या प्रभागात भाजपच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
आज प्रभाग 17मध्ये पार्श्वनाथ कॉलनी, मधुबन कॉलनीमध्ये बैठका घेतल्या. अनेक वर्षाची कामाचं जे आम्ही आढावा त्या ठिकाणी घेतला, नागरिकांच्या अपेक्षा त्या ठिकाणी मागवल्या आणि उमेदवारसुद्धा या ठिकाणी हजर होते दोन्ही बैठकीला. नागरिकांची अपेक्षा आमच्याकडून भरपूर आहे, परंतु विश्वास पण आहे की ह्या आमच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं जर कोणाचं सामर्थ्य असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये. प्रभाग 17मध्ये कार्यकर्त्यांनी, मतदारांनी भारतीय जनता पार्टीला परत एकदा महापालिकेमध्ये सत्ता पाठवायचं आणि सत्तेमध्ये प्रभाग 17मधील चारही नगरसेवकांचा सहभाग असला पाहिजे असा निश्चय केलेला आहे. मला खात्री आहे की मतदारांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि त्या उत्साहाच्या आधारावर या चारही नगरसेवक निवडून येतील अशी माझी खात्री आहे.